अगदी मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या छानशा आणि आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. स्पेशल याच्यासाठी आहे की हा आपण बघणार आहोत आज खुर्चीच्या आधाराने सुर्य नमस्कार. कुठेच ऐकला नसेल किंवा कुठेच बघितला नसेल असं हे रूपांतरित स्वरूप खास मी माझ्या व्ह्युअरसाठी घेऊन आलेली आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. खूप छान परिणाम आहेत. सुर्य नमस्कार हा सर्वांग सुंदर असा व्यायाम आहे हे आपण जाणतोच आणि सगळ्यांना उपयुक्त असणारा हा प्रकार मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कसा आहे याचा अनुभव नक्कीच तुम्ही माझ्यासोबतही घेऊ शकता, तुमच्या कुवतीनुसार अर्थात तुम्ही करायचं आहे. तर थोडाही खूप व्हिडिओ बरोबर मी बोलणारच आहे, खूप सारी माहितीही आपण घेणार आहोत. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय हेही मला लक्षात येतंय, कारण आपण ही माहिती सतत आपल्या व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत घेत असतो. काय काय आहे ते नवीन नवीन आम्ही तुमच्याशी शेअर करत असतो. तर आजचा थोडाही उशीर न करता आजचा व्हिडिओ सुरू करूया. खुर्चीच्या आधाराने सुर्य नमस्कार कसे करायचे बघूया. सगट सुर्य नमस्कार कसे करायचे याचा स्पेशल व्हिडिओ आपण आज बनवतो आहे, कुठेही तुम्ही तो बघितला नसेल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक खुर्ची घ्यायची आहे आणि ती खुर्ची आपल्याला भिंतीला टेकून घ्यायची आहे. टेकून यासाठी की ज्यावेळेला आपण आसन करू त्यावेळेला ती खुर्ची घसरणार नाही आणि आपण पडणार नाही, दुखापत होणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. खुर्चीचा आधार घेऊन सुर्य नमस्कार कसे करायचे आता आपण त्याची कृती बघूया. एकदा तुम्ही बघून घ्या आणि तुम्ही व्हिडिओ सोबत माझ्यासोबतही तुम्ही करू शकता नक्कीच. तर सुरू करूया. सर्वप्रथम खुर्चीच्या जवळ उभं राहायचं आहे. साधारण अर्धा फूट अंतर आहे. छानपैकी समस्थिती घ्यायची आहे. साधारण श्वसन करायचंय. छानपैकी दोन्ही पाय हे जमिनीला घट्ट रुतलेले आहेत. श्वास घ्या, दोन्ही हात वरती. छानपैकी पाठीचा कणा हा थोडासा स्ट्रेच करायचा आहे, लांब करायचा आहे. श्वास सोडा, श्वास घ्या आणि थोडस मागे जा. नंतर श्वास सोडत दोन्ही हात हे खुर्चीवर टेकवायचे. मान ही लोंबकळत ठेवा छानपैकी आणि या ठिकाणी तुमच्या पाठीचा मागचा संपूर्ण भाग हा ताणला जातो आहे. आता नेक्स्ट आहे, मान थोडी पाठीच्या कण्यासोबत घ्या. नंतर उजवा पाय हा पाठीमागे न्या. दोन्ही हात छानपैकी खुर्चीवर स्थिर करा आणि या ठिकाणी तुम्ही अश्वसंचलनासन करू शकता. नंतर परत डावा पाय पाठीमागे घ्या. या ठिकाणी तुमचं शरीर हे जमिनीला समांतर घेण्याचा प्रयत्न करा. परत पाठीमागे न्या, तुमचं नितंब हे जास्तीत जास्त पाठीचा कणा स्ट्रेच करा, लांब करा आणि बघा. आणि परत समोर या. परत या ठिकाणी तुम्हाला किंचित पाय समोर घ्यायचे आहेत आणि आपल्याला यायचं आहे. जर तुम्हाला भुजंगासन खूप कठीण जात असेल, हातांवर जोर येत असेल तर पाय किंचित पाठीमागे घेऊन शरीर हे तिरपे समांतर घेण्याचा प्रयत्न करा. हे टाचा ह्या शक्यतो मॅटला स्पर्श करतील. मॅट या ठिकाणी तुम्हाला खुर्चीच्या पायाखाली ठेवली आहे, कारण मॅट सुद्धा घसरू शकते, ती पण काळजी आपल्याला घ्यायची आहे. नंतर परत पाठीमागे जायचंय. आतापासूनच आपण श्वासाचं रिपिटेशन करणार नाहीये, मी नंतर ते दाखवीन तुम्हाला. छानपैकी नितंब हे पाठीमागे खेचा, पाठीचा कणा लांब करा, मान सुद्धा दोन्ही हातांमध्ये ठेवा आणि परत उजवा पाय आता समोर घ्यायचा आहे, डावा पाय पाठीमागे. या ठिकाणी अश्वसंचलन. परत आलेलो आहोत. परत पाठीमागे जायचं आहे, उजवा पाय पाठीमागे घ्या. छानपैकी नितंब हे छान पाठीमागे खेचायचे, पाठीचा कणा हा लांब करायचा आहे आणि बघा तुम्हाला काय वाटतंय, ऊर्जेचा संचार या ठिकाणी आपल्या शरीरात होतोय. शरीरामधला फेशिया म्हणजे जे जाळं असतं त्याला स्टिम्युलेशन मिळतं. परत छानपैकी शरीर हे तिरप घ्यायचं आहे, मान ही पाठीच्या कण्यासोबत असेल. या ठिकाणी शक्ती वाढवणारी हे आसन आहे. हातावर आपला जोर येतो शरीराचा, हाताची ताकद वाढते, वरच्या शरीराची ताकद वाढते. ठीक आहे, परत पाठीमागे न्या अजून एकदा आणि उजवा पाय समोर घ्या छानपैकी, डावा पाय समोर घ्या छानपैकी, मान ही पाठीच्या रेषेत सरळ. श्वास घ्या आणि श्वास सोडा. तर उजव्या बाजूने सिंपल कसं करायचं हे आपण बघितलंय. आता डाव्या बाजूने आपण पूर्ण साखळी रिपीट करणार आहोत. छाती हृदय चक्राजवळ छानपैकी ओम सूर्याय नमः.
श्वास घ्या, दोन्ही हात पाठीमागे, श्वास सोडा. मान सरळ, वरचं शरीर सरळ. या ठिकाणी डावा पाय पाठीमागे, उजवा समोर. जर तुम्हाला गुडघ्याचा आधार पाहिजे असेल तर खुर्चीचा आधार घ्या. मागचा पंजा जमिनीला स्पर्श करेल, मात्र त्यासाठी अट्टहास करू नका. शक्य होईल तेवढाच पायाचा चवडा जमिनीला स्पर्श करेल. श्वास सोडा. पाय शरीर हे जमिनीला तिरप समांतर घ्यायचे. छानपैकी स्ट्रेच करा. नंतर डावा पाय समोर, उजवा पाय समोर, पाय समोर व शरीराचा वरचा भाग हा खुर्चीला समांतर असेल. परत श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. असे सुर्य नमस्कार की जे नॉर्मल सूर्यनमस्कारा इतकेच फायदे देणारे आपल्याला आहेत. इवन आपल्या शरीराची ताकद वाढवणारे मेडिटेशन आणि आपल्या सर्वांग सुंदर असा हा व्यायाम या सूर्यनमस्काराच्या प्रकारातही घडतो. याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल आणि तो कसा वाटला मला नक्कीच तुम्ही लिहाल. तर हा प्रयत्न, हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकमेव आहे, कारण हा कुठेही तुम्हाला हे असे मॉडिफिकेशन किंवा रूपांतरित स्वरूप मिळणार नाही. सगळ्यांसाठी, अगदी तरुणांसाठी सुद्धा हा प्रकार नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्याचा अनुभव तुम्ही घेणार आहात आणि मला नक्कीच लिहिणार आहात. हे आपले एक कुटुंब आहे आणि आपण आपल्या बरोबर सगळ्याच गोष्टी शेअर करतो. आरोग्यमय आणि आनंदीमय आयुष्यासाठी हा सूर्यनमस्काराचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कळवा. मला खूप आवडेल आणि अशा नवीन नवीन कल्पना मी नक्कीच आपल्या चॅनल थ्रू शेअर करत असते. मात्र 90% लोक हे व्हिडिओ बघतात. जर कंटेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपण भरपूर साऱ्या योगा, मेडिटेशन, प्राणायाम आणि अशा अनलिमिटेड टॉपिकवर व्हिडिओ शेअर करणार आहोत. काळजी घ्या आणि भेटूया नवीन एक्साइटिंग व्हिडिओ सगळं पुन्हा एकदा.